नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आमच्या येथे दोन हजार पंचवीसचं शिवजन्मोत्सव साजरा होणार आहे. तर त्याचे काय काय कार्यक्रम आहेत त्याचा हा एक फलक आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता राजगड किल्ला बनवलेला आहे. राजगड किल्ल्याची पूर्ण इथे माहिती आणि कुठे काय आहे ते सर्व डिटेल्समध्ये दिलेलं आहे. इतकं सुंदर बनवलं आहे ना, बघा ना लोकांच्या हातातनी कला किती छान आहेत. तर हा आहे आपला राजगड किल्ला. आणि इथे आता वक्तृत्व स्पर्धा चालू झालेली आहे. अजून पब्लिक आलं नाही आहे, येत आहेत आता हळूहळू.
भवानीचा वार हाय, भगव्याची रक्षणी तू, महाराष्ट्राची तू लेक आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू तर जिजाऊंची लेक आहे, जिजाऊंची लेक आहे. जय शिवाजी महाराज. धन्यवाद.
या इथे माझ्यासमोर या, इथे या. हा, बोला.
इथे छोटा शिवाजी बसलाय आणि वैते
माझं नाव देवांग योगेश आंधळे. मी यांना आज छत्रपती शिवाजी महाराजची स्टोरी बोलतो.
सकाळी इथे रांगोळी कॉम्पिटिशन झालं, पाहू शकता इतक्या सुंदर रांगोळी काढल्यात ना, वाटतच नाही आहेत ह्या रांगोळी आहेत. पहा तुम्ही पण. रांगोळी पाहता पाहता मुलांची जी वक्तृत्व स्पर्धा चालू आहे तर त्यांचं पण भाषण ऐकूया आणि रांगोळ्या पाहूया.
महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.
अरे वा
छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.
मैत्रेयी, खूप छान. यानंतर कौशल्या बाळू पाटील. कौशल्या बाळू पाटील.
ही रांगोळी पाहू शकता, खाली प्लायवर रांगोळी काढलेली आहे जमिनीवर आणि समोर एक पाईप ठेवला आहे. त्या पाईपमध्ये हुबेहूब राजांची प्रतिमा दिसते. अप्रतिम यार खरंच.
जमलेल्या सर्व शिवभक्तांना शिवजयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा व माझ्या छोट्या मावळ्याचा जय शिवराय. सर्वप्रथम स्वराज्याची संकल्पना ज्यांनी मांडली असे शहाजी राजे भोसले. या जगालाही हेवा वाटावा असा महापराक्रमी पुत्र ज्या मातेने घडवला, जन्म दिला, अशा राष्ट्रमाता राजमाता नवे नवे स्वराज्य माता मासाहेब जिजाऊ. या स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्या राजाने नुसतं पाहिलंच नाही तर ते स्वराज्य निर्माण केलं, असे पहिले लोकशाही स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजीराजे भोसले. माझ्या राजांना छत्रपती ही पदवी बहाल करणारे श्रीमंत श्री संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांनी ज्यांनी या धरतीसाठी, या मातीसाठी, आपल्या सर्वांसाठी सर्वत्वाचा त्याग केला, त्या सर्व महामानवांना, त्या सर्व महापुरुषांना आणि त्या सर्व राजा महाराजांना माझा त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा ज्या काळी स्वातंत्र्याचा विचार करणंही जीवघेणं ठरायचं, त्या काळी पाच पातशाहींना तोंड देत हिंदवी स्वराज्याला स्वतःच सिंहासन बहाल केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी.
बापरे, कसल्या मस्त रांगोळ्या काढल्या, सुंदर यार. हो, म्हणजे लोकांच्या हातामध्ये एवढी कला आहे ना, मस्तच. बघा ना, असं वाटतंय ओरिजिनल एकदम.
सुमारे तीनशे वर्ष महाराष्ट्र पारतंत्र्यात गुलामगिरीत खितपत पडला होता. दिल्लीचे मुघल, आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह, इंग्रज, पोर्तुगीज या वाद्याने झपाटलेल्या सुलतानी आक्रमणांमुळे इथली घरे दारे, पीक पाणी, बायका कुणी सुरक्षित नव्हत्या.
सुंदर यार, खरंच
याच काळात शहा झाला. त्यांचा जन्म फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एकावन्न म्हणजे एकोणावीस फेब्रुवारी झाला. शिवबांची जडणघडण त्यांच्या आई मासाहेब जिजाऊ यांच्या सहवासात व त्यांच्याच मार्गदर्शनाखाली झाली. रामायण, महाभारत या गोष्टींचे शिवबांवर लहानपणापासूनच संस्कार झाले. या धर्मशास्त्र या गोष्टींचाही त्यांनी लहानपणापासून मोठ्या कुशलतेने अभ्यास केला.
खूप सुंदर यार, खूप सुंदर.
सागराचे पाणी कधी आटणार नाही, सण कधी मिटणार नाही. अरे हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचं सुटणार नाही, नाथ शिवरायांचं सुटणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
तर आपले छत्रपती शिवाजी महाराज असले असते तर काय म्हणाले असते? शीर उडालं धडाचं तरी बाजी पावनखिंड लढतो, फत्ते झाले की मगच प्राण आम्ही सोडतो, भुजबळ मावळे घेऊन आम्ही लाख मुघलांशी लढतो, इतिहास आम्ही सांगत नाही तर इतिहास घडवतो. आता तरी जागे व्हा आपल्या भारत देशावर, संघर्ष करा आणि लढा. या जगात आपणच आपला इतिहास घडवला पाहिजे. आपले नाव इतिहासाच्या पानावर रोवले गेले पाहिजे. आपले नाव इतिहासाच्या पानावर रोवले गेले पाहिजे. त्यासाठी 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 या जगाशी लढा, लढा आपल्या आई.
सकाळपासून इथे कार्यक्रम आहे आणि आता पण इथे बघा पब्लिक यायला लागले. मग अशी रिकाम्या होत्या खुर्च्या. आणि तिकडे बघा तिकडून येत असतील म्हणून हे फटाके आहेत.
भूषण के भुजबळ जैसे मुजराजे, तेज तम कंठ पर कान जिमी कंठ पर रोमलिच्छ कंठ पर से शिवराजे. हे जय भवानी, जय भवानी.
जय भवानी.
तर तिकडून ढोल पथक वाजवत. संध्याकाळच्या असे इकडे सर्वजण संध्याकाळी मस्त वॉकिंग करतात, इथे बसलेले असतात आपले सिनियर सिटीजन. या पूर्ण कट्ट्यावर नाही बघा, सगळेजण संध्याकाळचे बसलेले असतात. कुठून येत आहेत, थोडा वेळ आता मी इथे थांबते, मग हे रेकॉर्ड करू.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मानाचा मुजरा. आज सकाळपासूनच येथे विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे, विविध कार्यक्रम होत आहेत. तर त्या स्पर्धांचे जे परीक्षक होते त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. सर्वात प्रथम वक्तृत्व स्पर्धा. वक्तृत्व स्पर्धेला आपल्याला जे परीक्षक मिळालेले आहेत त्या आहेत डॉक्टर प्रतीक्षा बोर्डे.
हे आता इथून इथे येणार, जिथे कार्यक्रम आहे ना तिथे येणार. तर खूप वेळ लागेल, बघते तरी पण थांबून व्हिडिओ करता आला तर करेल.
या शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राचं या स्वराज्याचं हे सुंदरसं स्वप्न पाहिलं.
मातृत्वाचं पवित्र तव राखिले, स्वराज्य स्वप्न तव आकारिले. मातृत्वाचे पवित्र तव राखिले, स्वराज्याचे स्वप्न तव साकारिले. गर्जोनिया केलासी हिंदोत्सव साजरा, गर्जोनिया केलासी हिंदोत्सव साजरा. शिवराय तुझा मानाचा मुजरा, शिवराय तुझला मानाचा मुजरा.
विषयाचा महामेरू बहुत जनासी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू नरपती हयपती गजपती गणपती भूपती शक्ती कृष्णभोगी यशवंत
महाराजांनी आपल्या स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आई भवानी चरणी मी करते वंदना.
इथे संध्याकाळी गायनाचा कार्यक्रम होता. बरेच गीतकार, संगीतकार आणि गायक आले होते.
माय भवानी तुझी करू खुशीत तुझी आई सेवा गाऊन आई सेवा गाऊन आई.
मी इथे आईच्या बिल्डिंगमध्ये आले तर पाहू शकता तिथून पण प्रभात फेरी चालली होती.